Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीची ग्रामदैवता जानाई देवी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं असून मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. जानाई देवी हे जेजुरीची ग्रामदैवता असून ग्रामस्थांचे जागृत श्रद्धास्थान आहे. सुमारे चार कोटी रुपये खर्चून जेजुरीत देवीचे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त जेजुरी ग्रामदैवत सार्वजनिक श्री जानाई देवी मंदिर ट्रस्ट जेजुरी आणि श्री क्षेत्र जेजुरी खंडोबा पालखी सोहळा खांदेकरी मानकरी ग्रामस्थ ट्रस्टच्या वतीने जानाई देवी मंदिरात घटस्थापना होऊन दररोज देवीची विविध रूपे साकारली जात आहेत. या नवरात्र उत्सवात भजन, कीर्तन, देवीचा जागर आणि श्रीमद देवी भागवत ग्रंथांचे कृष्णदास यांचे प्रवचन, होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जानाई देवी मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून देवीच्या दर्शनासाठी आणि विद्युत रोषणाई पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.